गुटख्यासारख्या जीवघेण्या पदार्थाच्या खुलेआम विक्री विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष यांनी काही दिवसांपूर्वी औषध प्रशासन कार्यालयात जाऊन तीव्र आंदोलन केलं. या आंदोलनात त्यांनी मंत्री महोदय यांच्या फोटोला हार अर्पण करून प्रशासनाच्या निष्क्रियतेचा प्रतिकात्मक निषेध केला. या आंदोलनात पक्षाच्या वतीनं हे अधोरेखित करण्यात आलं की गुटखा हा पदार्थ आरोग्यास अत्यंत घातक असून त्यामुळे कॅन्सरसारखा जीवघेणा आजार होतो. विशेष म्हणजे गुटख्याच्या पाकिटावर देखील कॅन्सर होऊ शकतो असा इशारा स्पष्टपणे दिलेला आहे. तरीही असे गुटखे सहज उपलब्ध होत असून विक्री थांबवण्यासाठी प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याची टीका करण्यात आली आहे. शहर अध्यक्षांनी औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त देसाई साहेब आणि दुसरे आयुक्त यांना निवेदनाद्वारे याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालणाऱ्या गुटख्या विक्रेत्यांवर तातडीनं आणि कठोर कारवाई झाली पाहिजे. जर वेळेत पावलं उचलली गेली नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष आणखी तीव्र स्वरूपाचं जन आंदोलन उभारेल असा इशाराही त्यांनी दिला. पक्षाच्या या आंदोलनामुळे नागरिकांमध्ये या विषयावर जागरूकता निर्माण झाली असून अनेकांनी यास पाठिंबा दर्शवला आहे. गुटख्याविरोधातील ही लढाई जनतेच्या आरोग्यासाठी असून ती अधिक व्यापक स्तरावर नेण्याचा निर्धार पक्षानं व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष. काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून गुटख्याच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणात गुटख्या अन्न औषध प्रशासनाच्या ऑफिसमध्ये जाऊन मंत्री महोदयांच्या फोटोला हार घालून संबंधित जे दोन्ही सहाय्यक आयुक्त आहेत, देसाई साहेब असतील आणि दुसरे आयुक्त, यांना आम्ही निवेदनामार्फत सांगितलं होतं की संबंधित गुटख्यावर गुटख्यामुळं कॅन्सर होतो, त्या ह्याच्यावर सुद्धा त्या गुटख्याच्या पाकिटवर सुद्धा कॅन्सर लिहिलेला आहे, तरी मरणासाठी जो आजार निर्माण होतो असा जो गुटखा आहे जो अन्न औषध प्रशासनाच्या वरदहस्तामुळे Solapur शहरा आणि जिल्ह्यामध्ये फोफावला आहे. अनेक गुटखा माफिया आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, मंद्रुप येथील नागेश कुंभार, पुन्नप्पा स्वामी असल, मोहोळ येथील सागर कोळी, रशीद तांबोळी, दशरथ कुर्डे आणि पंढरपूरमधील गणेश पंडित असल, लाड असल, हुसेन तांबोळी, मुन्ना असल, बार्शीमधील राम डोंबे, सरफराज तांबोळी असे, सांगोल्यातील दिलीप मस्के असल, मोडनिंब दादा पवार, सिद्धू पवार असल, मंगळवेढा येथील हजारे असल, असे अनेक लोक आहेत. वेळापूर येथील बापू गायकवाड, तांदूळमध्ये तांदूळवाडीमधील सुनील कदम असल, Solapur शहरातील जे काय असल कटरे पाटील, सु महेश खानो खानुरे, विनायक डंकापुरे, सोहेल कुरेशी, शेटे असल, राहुल सौदागर असल, हे सगळे गुटखा माफिया जे आहेत हे Solapur शहरात विष पेरत आहेत. विष जनसामान्यांना, तरुण पिढीला असेल, कॉलेजच्या आजूबाजूला असेल, शासकीय कार्यालयाच्या आजूबाजूला असेल, सगळे गुटख्याचे हे जे मोठमोठे व्यापारी आहेत यांच्यापासून तरुण पिढीला धोका आहे, प्रशासनाला धोका आहे. तर प्रशासनाने आत्ता कुठंतरी बार्शीमध्ये तांबोळी नावाच्या एका छोट्याशा माशावर कारवाई केली. अजून मोठमोठे मगरमच्छ आहेत, मोठमोठे मासे आहेत, ते मी काही नावं घेतली आत्ता. भविष्यात मी सोमवारी तुम्हाला पत्रसुद्धा देणार आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर योग्य रीतीने कारवाई जर झाली नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. त्यामुळं त्या आंदोलनामध्ये प्रशासनाला धारेवर धरलं जाईल. प्रशासनातील कुठलाही अधिकारी अन्न औषध प्रशासनातील तिथं सापडला तर त्याचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. कुठंतरी हे छोटी कारवाई केलेली आहे, तुम्ही दीड दोन लाख रुपयाची कारवाई केलेली आहे, तरी पण आपलं स्वागत करतो. आपल्या कारवाईला मी दाद देतो, आपल्याला धन्यवाद देतो. पण भविष्यात मोठ्या कारवाया करून मी आत्ता जे जे नावं घेतलेले आहेत त्यांच्यावर कारवाई होणं फार गरजेचं आहे. ती कारवाई नाही झाली तर आम्ही भविष्यात फार मोठ्या प्रमाणात सांगितल्याप्रमाणे आंदोलन करू. मग या आंदोलनाला फक्त आणि फक्त दोन्ही सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन जबाबदार असेल. धन्यवाद.